या कथेचे शीर्षक आहे स्वप्नांच्या वाटा. अनिकेत हा एकोणतीस वर्षांचा तरुण, पुण्यात एका I T कंपनीत काम करणारा हुशार कर्मचारी. त्याने स्वतःच्या कष्टाने खूप काही कमावलं. चांगलं करिअर, अपार्टमेंट आणि सगळी सुख सोय. पण तरीही त्याच्या आयुष्यात एक पोकळी आहे. आय टीच्या धावपळीत त्याने स्वतःच्या स्वप्नांना विसरून कामालाच आयुष्य मानलं आहे. लहानपणी त्याला फोटोग्राफीची जबरदस्त आवड होती, पण ती कधीच कर्तव्यांच्या पुढे जाऊ शकली नाही. एका विकेंडला त्याच्या बालपणीचा मित्र समीर त्याला भेटायला आला. समीर एक ट्रॅव्हल ब्लॉगर होता आणि त्याने अनिकेतला स्वतःच्या नवीन प्रोजेक्टबद्दल सांगितलं. तो अनिकेतला म्हणतो की मी आता लोकल आर्टिस्टना प्रमोट करतोय, तू फोटोग्राफी सुरू केली का? अनिकेत लाजत म्हणाला, अरे वेळ कुठे मिळतो, आता ते दिवस गेले. समीरने हसून विचारलं, आणि ते दिवस परत आणायची तयारी आहे का? या प्रश्नाने अनिकेत विचारात पडला. त्या रात्री अनिकेतने कपाटातील आपला जुना कॅमेरा बाहेर काढला. त्या कॅमेऱ्याला पाहून त्याला लहानपणीची आठवण झाली. गावातले सुंदर निसर्गदृश्य टिपताना शाळेच्या स्पर्धेत मिळालेले बक्षीस आणि बाबांनी त्याला दिलेला पाठिंबा. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो स्वतःला म्हणाला, एकदा तरी पुन्हा प्रयत्न करायला काय हरकत आहे. आणि त्याने कॅमेरा दुरुस्तीसाठी दिला. पुढच्या रविवारी त्याने शहराबाहेर एका छोट्या गावात जाण्याचा निर्णय घेतला. गावातील निसर्ग, साधं जीवन आणि लोकांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून त्याने बरेच फोटो काढले. त्याच्या कॅमेऱ्यातून निसर्ग पुन्हा जिवंत झाला होता. त्याने आपल्या मित्रमंडळींना फोटो दाखवले आणि सर्वांनी त्याच्या कौशल्याचं कौतुक केलं. समीरने त्याला ट्रॅव्हल ब्लॉगरसाठी फोटोशूट करण्याची ऑफर दिली. अनिकेत ऑफिस आणि फोटोग्राफीचा समतोल साधत होता. सुरुवातीला त्याला कठीण वाटलं, पण हळूहळू तो त्यात प्रवीण झाला. एक दिवस त्याला एका मोठ्या फोटोग्राफी स्पर्धेबद्दल कळलं. समीरने त्याला सहभागी होण्यासाठी खूप प्रोत्साहन दिलं. अनिकेतने आपला बेस्ट फोटो पाठवला. गावातील एका वृद्ध शेतकऱ्याचा फोटो, ज्याच्या चेहऱ्यावर कष्टाचा आणि समाधानाचा मिलाफ दिसत होता. अनिकेतचा फोटो त्या स्पर्धेत प्रथम क्रमांकावर आला. या यशाने त्याला नवी ओळख मिळाली. एका फोटोग्राफी कंपनीने त्याला प्रोजेक्टसाठी ऑफर दिली. आता त्याने स्वतःचा एक स्वतंत्र फोटो ब्लॉग्स सुरू केला. तिथे तो आपल्या अनुभवांबद्दल लिहायचा.
या कथेचा शेवट हेच सांगतो की आयुष्य कमवायला हवं, पण त्यासोबतच ते जगायला देखील हवं. त्याच्या यशाने त्याला शिकवलं की स्वप्नांना थोडा वेळ दिला तर ती नक्कीच पूर्ण होऊ शकतात. मित्रांनो, ही होती एक प्रेरणादायी कथा. अशा कथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.